अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यातील गुढीपाडव्याच्या दिवशी होते. हिंदू कालदर्शिकेप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरी केला जातो. या दिवशी घरोघरी बांबू, रेशमी वस्त्रे, तांब्या, आंब्याची डहाळे, कडुलिंबाची कोवळी पाने, बत्ताशाची माळ यासारख्या शंभर टक्के नैसर्गिक आणि आरोग्यास पूरक असलेल्या गोष्टी वापरून गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी बत्ताशाचा प्रसाद दिला जातो आणि कडुलिंबाच्या कोवळ्या पानामध्ये थोडासा गूळ टाकून तो देखील प्रसाद दिला जातो. हा प्रसाद देण्यामागचे एकमेव कारण आहे ते म्हणजे जी गोष्ट वर्षभर करायची आहे त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी नक्कीच करावी. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आहारामध्ये गोडापासून ते कडूपर्यंत सर्व चवीचा समावेश केला जातो. या दिवशी गुढीला श्रीखंड पोरीचा नैवेद्य आवर्जून दिला जातो. तर मैत्रिणींनो, जाणून घेऊयात यामागचे कारण तसेच आयुर्वेदिक आणि श्रीखंड यांच्या संबंधाविषयी. श्रीखंडाला आयुर्वेदामध्ये शिखरणी असे म्हटले जाते. श्रीखंडाला या पदार्थाला एक पौराणिक कथासुद्धा आहे. असे म्हटले जाते की महाभारतामधील भीम जेव्हा बल्लभ या नावाने स्वयंपाक करत होता आणि त्याने जेव्हा स्वयंपाक केला तेव्हा सर्वात प्रथम त्याने श्रीखंड हा पदार्थ तयार केला आणि या पदार्थाचे श्रवण श्रीकृष्णाने केले आणि जेव्हा तो पदार्थ श्रीकृष्णाने खाल्ला तेव्हा त्यांना झोप आली आणि श्रीच्या जीवनामध्ये खंड पडला, म्हणूनच याला श्रीखंड म्हणून ओळखले गेले. गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीखंड पोरीचाच नैवेद्य का दाखवला जातो त्यामागचे महत्त्वाचे कारण उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा सामना करताना थकवा येऊ नये, शारीरिक शक्ती टिकून राहावी यासाठी श्रीखंड हे रसायनाप्रमाणे काम करते. म्हणजेच काय तर उन्हाळ्यामध्ये कडक उन्हामुळे ज्याचे शरीर शुष्क बनले जाते, त्यांना उत्साह वाटत नाही, अशांकरिता शारीरिक थकवा भरून काढण्याकरता आणि शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी श्रीखंड हा पदार्थ अतिशय उत्तम मानला जातो. श्रीखंड पचायला थोडे जड असते, त्यामुळे आपणास झोप येते आणि जडत्व जाणवते. शिवाय हा पदार्थ आंबवलेला पदार्थ आहे. या दृष्टीने आयुर्वेदाने श्रीखंडाला लागणारे घटक व ती बनवण्याची कृती व्यवस्थित सांगून ठेवलेली आहे. पण बरेच जण आजकाल आयुर्वेदानुसार श्रीखंड बनवत नाहीत. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की श्रीखंड बनवायचे कसे आहे आणि ते पण आयुर्वेदानुसार. प्रथम चांगले दूध आणा आणि त्याचे दही लावा. दही झाल्याच्या नंतर एका सुती कपड्यामध्ये त्याला सात ते आठ तास टांगून ठेवा. याच्यामुळे जे काही पाणी आहे तर ते निघून जाईल आणि घट्ट दही कपड्यामध्ये तयार होईल. त्याला आपण चक्का म्हणतो. आता त्या चक्कामध्ये आपल्याला खडी साखर मिक्स करायची आहे आणि त्याला एका भांड्यामध्ये फेटायचं आहे. श्रीखंडाच्या अन्नशुद्धीसाठी त्यात तूपही टाकले जाते. नंतर त्यात दालचिनी, नागरकेशर, वेलची, मिरी पावडर, तमालपत्र, सुंठ यांची पावडर करून त्याच्यामध्ये मिक्स केले जाते. त्यात थोडे केसर दूध घाला, म्हणजेच त्याला एक छान रंग येईल, म्हणजेच तुमचे आयुर्वेदिक श्रीखंड तयार होणार आहे. वरील पद्धतीवरून असे लक्षात येते की आयुर्वेदानुसार श्रीखंड जरी कफ वाढवणारे असले तरी ते बनवण्याकरिता अशा पद्धतीचा वापर केला आहे, त्यामुळे ते कफवर्धक ठरत नाही. तर मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही अशाच पद्धतीने श्रीखंड तयार करा आणि त्याचा नैवेद्य गुढीलाही दाखवा आणि तुम्हीसुद्धा खा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.